Good morning, good morning everyone. कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण पे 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 ना, मी तुला काहीच नाही बोलली. तर झालेली आहे सकाळ आणि साहेब रनिंगला गेले होते. पहा बरं, इथं पोट कमी झालं का? पहा बरं, दाखवा तुमचं पोट. हे बाय, हे बाय, माय झालं व, डेगर कमी झालं व. हा, मला फोन आला, एक फोन अटेंड करतो. तर काल टीनं लावले, आज सकाळी सकाळी पूर्ण टेरेस साफ करणं चालू आहे. तुम्हाला मी दाखवते काय काय सगळं सामान किती खराब झालं. काही गेले वाया, काही हे जेव्हा बांधायचं होतं की नाही, ते सगळं उघडं होते, खराब झालेले कपडे आहे. हो ना. हे पहा. बापरे, चिरमीचे मटके काढलं. हे कॅरम वॅरम सगळं देऊन द्या सर. हे कॅरम वगैरे सगळे देऊन द्या, काही कामाचे नाही आहे हे. एवढं साफ करणं चालू आहे आता. कपडे खराब झाले पाण्याने, टाकूनच द्यावं लागते आता, काही कामाचेच नाही आहे. पाहिजा बाबा, चप्पल घातली नाही काय? आ, चप्पल आहे ना? आमचे बाबा मोठे कामं करते. हे असे काही चांगले वाटत असेल तर राहू दे जर. ते मशाला, ते हनुमानजीचे ते तंबू तिथंच आहे ना?
ते काढले.
गदा.
काढले.
गदाचे तोंड आणि बाकी त्याचे स्टँड मग?
स्टँड आहे तिथे.
तिथंच आहे ना? चला, आता साफ झाल्यावर दाखवीन मी. मी करून घेतो तोपर्यंत आंघोळ बांघोळ. काय ग माझी तुळशी बिचारे. हो ना, काय चिमल्यासारखीच झाली. ते फुटली तर कुंडी काय नवीन रोप आणावं लागते काय मी. तर आता करत आहे मी स्वयंपाक आणि आज आहे संडे. स्वयंपाकात काय राहणार आहे तुम्हाला माहिती आहे. आज आहे चिकन. चिकनचा मसाला होऊन आला. कशी वाटून राहिली ग्रेव्ही? छान ना? केस नाही केलेले. तर आता कणिक भिजलेलीच आहे. तेल काढलं तर तेलाचं पॅकेटात थोडंसं तेल राहते, तसं ठेवून दिलं. आणि भात झालेला आहे. आता चिकनची भाजी, सॅलेड पण तयारच आहे. आणि बस मग भाकरी टाकल्या की दोन, मस्त आम्ही जेवण करू. हे आले, हे बाय, हे बाय, हे बाय, घमेला पाय घमेला.
सोड ना. नॉर्मल नाही, हे बाय, हे पाय पाय.
एवढं तर
घेर पा.
तेवढं तर नॉर्मल आहे हो.
किती वेळा चॅलेंज येते, सगळं चॅलेंज हारती म्हटलं.
हा, हो काय?
माय लय गिफ्ट पेंडिंग आहे याच्यावर, आता मी गिफ्ट घेणार आहे. चला, मी आता एक व्हिडिओ काढून घेतो पहिले, एक रील.
ऐक ना.
काय? Don't touch.
10-15 मिनिटात येतो वरून, तिथे इंडियनवर आलेला आहे, मी संपून गेलो.
ठीक आहे, या.
है ना?
कोई इंसान उसे क्या ही बोलेगा.
कशी झाली भाजी?
खामोशी से कर रही हूँ, तालियों की हर कोई मुझे पसंद करे, ऐसे मेरी
जबरदस्त.
पूजाबाई बसली.
चाह नहीं. मुश्किल तो खैर हमेशा से ही मेरी आदत है, पर उसमें से
आम्ही बिग बॉस चला, आता वर झाली आहे सफाई. पाहू आता आपण कुठपर्यंत सफाई झाली आहे. पाण्याचा तर मोसम चालू झाला आहे, म्हणजे पाणी आलेलं आहे. बाबा बसले आहे. बाबा, तुम्ही पाण्यात कोण तुम्ही काय करू? गुरुची सायकल चांगली. अरे नाही ना, ते उघडं आहे ना, इकडचं उघडं आहे.
आहे का बाई?
हे आमची तर हे अजून पूर्ण अर्धवट काम आहे आमची इथं. हे बाय, पूर्ण ओपन प्लेस आहे हा. हा ओपन प्लेस आहे, हा ओपन. ए, येऊ नाही तिकडे बा, तिकडे बाबू, तिकडे हो मा, तिकडे हो बाबू. हे पडते नाही तो. हे बाय, नालीच आहे इकडे. हे पूर्ण बांधा लागते. हे पूर्ण साफ केलं इथे. ही ही हाय कर. आणि इकडून पण ह्या दोन टाक्या आहे. हे खालची टाकी, ही आमची टाकी आहे. आणि इकडून पूर्ण ओपन प्लेस आहे. अजून इकडे म्हणजे दिवालच नाही उभ्या केल्या. सांगतो ना, खूप काम बाकी आहे अजून घराचं. म्हणजे दिसते एवढं मोठं, पण अजून. अरे बाळा, नाही झाली ते, डायरेक्ट जाशील खाली. हे मशीनमधून एक फेर काढा लागते हा. आणि हे इकडे थोडंसं इकडे भिंतीचं एक आधार आहे, एवढं बनवलं. ए चल ना, होणार इकडे. बाबा, तुम्ही खाली जा बरं. हे बोल, हे लेकरं आहे की नाही, इकडेच खेळून राहिले. हे आता एवढी इथं इथं केलेलं आहे. हे भिंतीचं एक हे लावलेलं आहे आडोसा. बाबा, किती चांगलं वाटून आलं आता. हा, स्वच्छ वाटून राहिलं.
इकडले सप्पा झालं ना, अजून स्वच्छ.
नाही, आता हे करते ना बाबू, आता विटा बोलवते काही दिवसानं. आणि हे निदान हे अडकन तरी लावते, म्हणजे आपल्याला इथं बसता येते, लेकरं लेकरं मोकळे सोडता येते. हो ना, याचीच भीती लागते. जा रे बाबू, तूही जा खाली जा. चला वा खाली. तुम्ही हे करूनच काऊन राहिले बाबा? ह्याच्यावर सीटच तर नाहीये, तू बसन कुठं तो?
आहे ना तिथं हे सीट काढ काढ पाहिजे.
हे सीट.
बाबा खोदू खोदू लावते बाबा.
काय बाबा?
काळी सीट आहे.
छोटी.
ते नाही, त्याच्यात.
हो ना, हो ना, हे काळी सीट ना, हे घेऊन जाजो खाली थोड्यासाठी. नाही, हे खाली मला व्हिडिओसाठी आहे ते. हे सीट त्याच्यापेक्षा नवीनच आणायला परवडते बाबा. हे जंगलेली आहे. हे पाय, हे जंगलेली आहे. हे जर लागली ना, बेकार काम होतं.
जंगली नाही, ते काढून जाते, फक्त त्याला बसून देतो.
हे पाहिजे, इथं खिडे आहे, धुवा लागते नाही चांगली स्वच्छ. ए, मारलं कोण दादाला? मारू नये, असं मारू नये.
चल, आपण खाली.
खिळे आहे पाहिजे. चला खाली व्हा, सगळेजण खाली व्हा. चला, कमॉन. इकडे हे कपडे पहा. हे घर पूर्ण बांधलं नसल्यानं खूपच नुकसान झालं, पण असो, आता होऊन जाऊ. हे पहा, कपडा किती महाग आहे. कितीतरी कपडा आहे हा घरी. एक पहा, याच्या साड्या असतात. हे पहा, असं आहे. हे पहा, हे टिकलीचा खूपच नुकसान झालेलं आहे. असंच ते एकट्या माणसाच्या भरोशावर असलं म्हणजे असं असते. हे तर सईचेच घागरे आहे आपल्या लहानपणीचे. हा माझा गाऊन आहे. इकडे एकच गाऊन असं वाळू टाकला का ग? तर असं आहे. आता बघ, किती मोठं टेरेस आहे. एखादा प्रोग्राम होते ह्या टेरेसवर. बस, आता हे सगळं जे आहे ना, हे विकायचं आहे भंगार. आणि हे कपडे वाळले की व्यवस्थित ठेवून द्यायचे आहे. आणि मग हे इकडे बांधायचं आहे पूर्ण. एक असं हॉल बांधणार आहे, मोठं हॉलच बांधणार आहे. पण आता हे इकडची रूम काढतो म्हणे, इकडची रूम काढतो, मग खालचा माल वर सेटल करून देतो म्हणे, दरवाजे लावून देतो, मग एवढा स्पेस भेटते खाली. मग काही दिवसांनी इकडे स्लॅब टाकून मग याच्यावर मग टेरेस आणि इकडे मग पूर्ण एक हॉल, असं आता चालू आहे. आता पाहू कुठपर्यंत काय होते. इथपर्यंत तर गाडी आली आहे. तर असा होता आजचा ब्लॉग आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आता मी झाली फ्रेश एकदम. आता स्किन केअर रुटीन जो सांगितलं आहे मला स्किन स्पेशलिस्टने, ते करते आणि झोपते. चला, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.